राजापूर बंधार्‍यातून साठ हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग. रविवारी दिवसभर धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडल्यानं कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे नदी लगतच्या शेतकऱ्यांमध्ये विद्युत मोटारी काढण्याची धावपळ उडाली आहे.
धरण व पाणलोट क्षेत्रामध्ये रविवारी दिवसभर मुसळधार पाऊस पडल्यानं कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सोमवारी सायंकाळी पाच पर्यंतची पाणी पातळी अशी: सांगली येथील आयर्विन पुलाजवळ वीस फूट, अंकली पूल बावीस फूट पाच इंच, म्हैसाळ बंधारा तीस फूट, राजापूर बंधारा एकोणतीस फूट अकरा इंच, तेरवाड बंधारा अठ्ठेचाळीस फूट नऊ इंच इतकी पाणी पातळी आहे. तर राजापूर बंधाऱ्यातून साठ हजार सहाशे सदुसष्ट क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सोमवार दिवसभर पावसानं उसंत दिल्यानं सोमवारी सायंकाळी कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत घट झाल्याचं चित्र आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.